आज इकडं काय चाललंय, काय करते?
आता का आता हे बेसन पीठ कालावते, आळू आळूची वडी करून देते मम्मीला.
पण का करते काय काय?
पाहुणी आली, ती वशात नाही खात, मग तिला आळूची पानाची वडी आणि चपाती.
इकडं मम्मीचं काय चाललंय?
मटण नाही खात.
मम्मीचं चाललंय चपात्या आणि इकडं मटण पण झालंय, भाकरी पण झाल्यात. हो का इकडं आपलं चिकन जेवण झाल्यात, म्हणजे चाललं जेवण. इकडं आपलं सुक्क आहे आणि इकडं ते रशी आहे असे. आणि इकडं चपात्या चालल्यात. ते आत्या आले आमची, ती खातच नाही आहे का नाही?
आत्या नाही वशात चालत, मग आत्या म्हणली.
आमची आजी बोलतच नाही व्हिडिओ मध्ये.
अगं सांगते ना मग, तुझी आत्या आली, आत्याला नाही खात वशा मटण, मग त्याच्यामुळं म्हणलं चपाती आणि आळू पानाची वडी.
पुढं
आत्या आमरस बी नाही खात.
का बरं?
आणि तिला म्हणलं रस चपाती करू तर नको म्हणली मला. आत्याने खाल्लाय सकाळी तर आत्या, त्याच्यामुळं नको म्हणलं.
राती खाल्लं असं.
हम्म. दुसऱ्या आत्याच्या दिवशी.
आणि इकडं आळूची पानं ठेवल्यात माग मम्मीच्या तिथं. का असं हे बरं होती इकडं. आणि मम्मीच्या चालल्यात चपात्या. मटणाचा स्वयंपाक होऊन चपात्या, गोडचा स्वयंपाक चाललाय, म्हणून आज व्हिडिओ.
उशिरा असं
हो का आजीनं काय केलं आमच्या?
पानं भरवायचे आता, पीठ कालवाय नको, पीठ कालवल्याशिवाय पानं कशी भरवायची?
पण ती पिठाचं काय केलं?
काय नाही केलं, त्यात टाकली मिरची, मीठ, ओवा, जिरं, लसूण.
मी बोलायला लागलं तर तिकडं.
आता
हा
तुमच्या आत्या लय लांबच्या गावाची आहे, औरंगाबादची आहे.
हा
कोण बघणार असेल तर नक्की कमेंट करून सांगा.
आमच्या आजीला काळी दिसत असेल. तिकडं तोंड कर, म्हणजे इकडं तोंड कर माझ्याकडं.
काय
चिकन केलं, भात झाला, भाकरी झाल्या, पातळ भाजी झाली.
आता थोडासा हो का इकडं भात, भात कुठे?
आणखी नेलंय तिकडं जेवायला.
किती पानाच्या खाली.
आणि अजून आता चपात्या, आळूची वडी.
याच्यामध्ये भात केलाय. हम्म आता इकडं पानं भरवते, कशी भरवते आपण बघूयात.
हम्म.
काय काय टाकले त्याच्यामध्ये? मी मीच कालवले, म्हणजे काढले तांदळाचं पीठ, बेसन पीठ आणि ती मिरची, ओवा, लसूण, जिरी आणि मीठ पण.
जिरे, मीठ, हळद.
अगं मिक्सरमधून म्हणती मी.
होय.
मग तेवढं काढून घेतलं. मग जिरी नाही, मग मीठ आणि हळद वरनं टाकली. असं झालं आपलं. आता पानं भरवतोय.
आजचा स्पेशल बेत शिवच्या आत्या मामांसाठी.
हम्म मग मम्मीचं असं चाललंय. अरे ह्या तळून घ्यायच्यात ना.
हा.
हम्म, तळून घ्यायच्यात.
असं चाललंय आमचं आजचं. कालचं पण व्हिडिओ तुम्हाला छोटासाच बघायला भेटला. अशा इकडं भाकरी येतं, भाकरी पण येतं आणि चपात्या पण येतं. हो का इकडं?
चपात्या केल्या शिवमुळं ती काय भाकरी खात नाही, त्याला लागते चपाती.
हा हो का शिव आला,
शिव कोण आलंय मित्रांना सांग ना, तुमच्या घरी कोण आलंय आज?
त्याने हात भरवून घेतला. शिवराज काय म्हणतोय बघा. काय रे म्हणतोय शिव? ए शिव, इकडं असं आपलं चाललंय तर. आणि आज व्हिडिओ छोटाच बघायला भेटतो हाय का नाही?
आत्या दाखव की शिवची.
आत्याला इकडं हाक मार.
आत्या वाटते जेवायला.
हम्म आता आत्या आहे त्या घरात, त्यामुळं
झाली माझी पण एकच चपाती राहिली आहे मैत्रिणींना. आता आले आम्ही आणि कणिक मळली लय घर आजीनं, त्यामुळे मला ते रेटानच त्याला पाणी लावून चुरली असती ना मग झाली असती चांगली पातळ.
हम्म रिश्ते हीच केलं आजी.
नुसती मळली आणि ठेवली, त्यामुळे त्याच्या येणार नाही चपाती मला रेटाय पण ताण लागतोय.
आता उद्या आम्ही कुठं आता उद्या आम्ही कुठं बाहेर जाणार असं तर तुम्हाला बघायला क्वचित, कारण काम आलंय आम्हाला महत्वाचं आहे का नाही?
पाणी होतं ना तांब्यात.
आंब्या दिला मी वर ठेवून. शिव लय गंमत करतो पाहुण्यांची पण. शिव नुसता कॉमेडी आहे.
हम्म कोम का आज आमची <laughs> परत काहीतरी केलं त्याचं.
आयडीची.
हा आता काहीतरी बोला की, काय गप्प गप्प बसलाय सगळीच.
काय नाही बोलायचं. शिवची आत्या दाखवतो ना तुम्हाला, थांबा आत्या बाहेर येऊ द्या. आत्या, मामा, शिवचा दाजी सगळे दाखवतो व्हिडिओ मध्ये आज तुम्हाला.
हम्म
शिवला सख्खी आत्या नाहीये, मावस आत्या आहे शिवची.
हम्म
शिवच्या पप्पांना सख्खी बहीण नाही, मावशीची मुलगी आहे. त्या पण येतात आमच्याकडं आणि आम्हाला पण आलेल्या आवडतात त्या. फक्त उन्हाळ्याच्या येतात, दरवर्षी उन्हाळ्याच्या एकच रात्र राहत्यात आणि आम्हाला पण चांगलं वाटतं, कारण असं कोण येतं वैतावा आहेत की चुलत ही आत्या, पण त्या आल्या तरी त्यांच्याच आई वडिलांच्या घरी थांबणार, आपल्या का थोडीच येणार आहे.
हम्म मग काय
त्या घडीभर येतात की तशा येत नाही, अशा नाही, थोडा वेळ थांबत्यात आणि जात्यात.
मला म्हणलं तुमचं पोरगा आला टँकर मध्ये बस.
होय
अगं शिवची आत्ते
बघा शिवची आत्या आहे. मामा आणि दाजी आतमध्ये जेवत्यात, ही आहे शिवची आत्या. वर्षात एकदाच येते पाहुणे आमची बरं का.
आम्ही इकडूनच बस.
वर्षात एकदाच येते आणि एकच रात्र राहते शिवची आत्या, जास्त दिवस राहत बी नाही.
हम्म.
शिवची आत्या पण बघते मैत्रिणींना व्हिडिओ बरं का.
बघतो ना.
शिवची आत्या पण बघते व्हिडिओ.
हम्म.
शिवची आत्या औरंगाबादची, लय लांब दिलंय त्यांना, त्यामुळे त्यांना सारखं यायला नाही भेटत.
लय लांबची.
त्या वर्षात नाही एकदाच येतात. मामा गेल्या वेळेस नव्हतं आलं, दादा ह्या वेळेस आल्यात. हम्म. स्वयंपाक केलाय त्यांना मग वाशाटाचा. आत्या नाहीत खात वाशाट शिवच्या, मग त्यांना म्हणले आळूची वडीन चपाती करा, मग त्यांना केली आळूची वडीन चपाती.
हम्म.
त्यात बरं आहे ना ना.
शिव पण माळकरीच आहे ना, शिव तरी कुठं खात होता
खाईन पुढं माग.
शिव चपाती खातोय कोरडी.
नाही खात, त्याला वाशाट आवडतच नाही अहो.
काय झालं?
काय माहित बाय, ते पोटात असताना
त्यांनी तुम्ही एक पोळी दिली होती, ती कुठं फेकली काय माहित.
हा ना, नाही तो खातच नाही.
तो फेकाफेकीच करतो.
हा.
मामांना शिवची आठवण येईल की गेल्यावर, पण त्या लई चित्र पोरग होत, लय धडपड आहे त्याच्यावर, शांतच बसत नाही कसलाच तो.
आज दुसरा पोरगा असता कृष्णाने ते जेवण केलं नसतं चिवडलेलं.
हा त्या दोघाचं पटतंय पण चांगलं.
त्या हा.
शिव लय कलाकार आहे, त्याला गावात सगळं माहिती आहे, त्यामुळे दाजीला म्हणत होतं पैसे चल गावात.
हा
हा सायकल येऊ.
सायकली सायकलीला हवा भरलेली होती, त्याला फिरवायला आपलं बरं घावलं. चपाती लागते का बाळाला तुझ्या?
नाही लागत, काहीच नाही लागत.
नाही का?
आता इकडं वाड्या तळून घ्यायचे चालल्यात आपल्या. इकडं उकडू ते आपलं हे करून झाल्यात भरवून.
त्या वाड्या तळून घ्यायच्या. बनवून झालं तर आता तळून घेते.
तेल तापसत वर.
जेवायला त्यांना म्हणलेलं आमरस बनवू, ते नको म्हणतात.
हम्म.
झालं का? खाल्लं का तेवढं? भात नव्हता खायचाच नव्हता भात खायचाच नव्हता, त्यांनी सगळा रशात काढला आणि दिला भात.
काय नकोय
शिव तसाच करतो.
हो.
दोन्ही हाताने.
जावई इकडे यावं.
कृष्णा इकडे ये.
जावई.
जावई येत मग कसं आहे होत आहे. दाजी दाजीला म्हणतोय हो का आमचं टरबूज, आत्याच्या दादाला म्हणतोय आमचं टरबूज बघा.
बरं हाताला धरून वाढतोय त्याला.
लई चित्र आहे ती.
कलर आहे.
असं शिवची कॉमेडी असती. हो का पाहुण्यांना म्हणतोय हो का आमचं टरबूज. आम्ही त्याला म्हणतो ना टरबूज, मग तो पाहुण्यांना म्हणतोय हो का आमचं टरबूज.
दादाला काय लागतं?
त्या मावस आत्या आहेत पण शिवच्या वाटतच नाहीत मावस आहेत म्हणून, सख्या आत्यांवानीच आहेत.
अगा शिव. हम्म.
येत्यात राहत्यात हक्कानी. आम्हाला पण चांगलं वाटतं, कारण आम्हाला नाही सख्या, त्यामुळे आम्हाला असं ननंद आहे.
तसं नाही करत दादा.
मी त्यांना पण नव्हतं माहिती, त्या लांब राहिला होत्या ना कुठं मावशान कुठं काय, आत्ताशी यायला लागले ते, मग चांगलं वाटतं ते आल्यावर.
मग काय. हम्म.
आपल्यात कोणतरी असा हक्काचा माणूस नाही. आता पुरी नांदाय गेल्यावर येत्याला समजा, पण तोपर्यंत कशा तव्यात वड्या परतल्या तळल्याला लई छान लागते ते, कडक होत्यात, मग तव्यातच टाकल्यात सगळ्या.
हा तव्यात मध्ये.
राहू द्या ताई आता.
आई गो बाय, आपण बाहेरच जीवा.
झालं काय जेवण?
हा झालं.
बाहेर गरम होतंय घरात, यांना वाढलंय घरात. म्हणलं पाहुण्यांना कसं बाहेर वाढायचं, ताईचं नाही काय वाटत,
असंच करतो आम्ही कवा कवा.
हा.
तुमचं नाही काय वाटत, पाहुणं पहिल्यांदाच आल्या त्यांना कसं वाढायचं बाहेर, म्हणून म्हणलं त्यांना आतमध्ये वाढावं.
हा.
आपण पहिल्यांदा पण बाहेरच बसलो हवेला उन्हाळ्यातच.
हा गेल्या वर्षी आत्या ह्याच महिन्यात आलत्या.
बर बर.
अरे आळूवडी खायची, शिव काय वाशात खात नाही, त्यामुळे आत्याला जेवायला आहेत आळूवड्या.
वडी निघायची का?
तेव्हा तिकडं मामा बसले तर लांब दिसत नसेल, पुसट पुसट दिसत लय लांबचं.
मामा बसले का बाहेर. हम्म. आजचा आहे स्पेशल आत्यासाठी मेनू.
हम्म हे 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 नाही ते आणि ते.
आत्यासाठी मेनू बनवलाय आज. मामांसाठी वशाटाचा मेनू, आत्यासाठी आळूवडीचा मेनू. आत्याच्या आवडीचे आम्ही म्हणलेलं आमरस चपाती सांडग्याची भाजी कुरडई भजी बनवायची. आत्या म्हणले मला आळूवडी खायची.
तिकडं लक्ष बसलंय मोबाईल असं खात.
हा.
मोबाईल खातोय दाजी त्याचा बघा, तो म्हणतोय दाजी माझा मोबाईल.
डोळे जातील की खाता खाता.
हा त्यो बघ, त्यो बघतोय आणि त्याचा दाजीला म्हणतोय डोळं जाते नका बघू मोबाईल. किती हुशार आहे बघा.
हम्म.
आत्ताच्या पोरांना नाही काय सांगावं बाबा.
मगाशी लय भारी म्हणलंय आमचं टरबूज.
हम्म, लय हुशार आहे ते.
हाताला धरून म्हणलं ते.
दाजीला म्हणतोय टरबूज, दाजी त्याच्यावर मोठा आहे, त्याला करमायचं नाही. आता उद्या जाताना लय रडल. गेल्या वर्षी पण आत्यांना ते दादा आलता तर किती रडला होता.
हा.
जाऊ.
का मित्रांनो काय गडबडीत देवपूजा दाखवायची राहिली आणि मम्मी आले माझ्या माग माग.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, चॅनलला नवीन कोण असेल तर सबस्क्राईब करा. Bye bye.
मम्मीला पटकन म्हणली पण चला आता बाय बाय.
जेवाय वाढायचं.